ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत रविवारी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन, आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांची माहिती. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलाने पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी 18 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे यांनी सांगितलं की ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलाने पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांनी अपेक्षित असा सूड उगवला आहे. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन रविवारी 18 रोजी सकाळी 8:30 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून या तिरंगा यात्रेची सुरुवात होईल व गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक मार्गे मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तिरंगा यात्रेची समाप्ती होईल. शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेश उत्सव व नवरात्र उत्सव मंडळे, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा सहभाग असणार आहे. तमाम मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी केले आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.